हे येला असा वरी जायचा सोडून इकडं खाली वळायला लागलाय. खाली जर वळाला ना रात्रीचं काय होतंय, डुकरं येते ते त्याला लय वरी ठेवते ते अजून खाली येतोय, लय वरी ठेवते अजून खाली येतोय. आता काय करायचंय आपल्याला, हे येलाचे सगळे तोंड खाली चालले ते डुकरांनी हे काढला एक एकी दिवशी घराच्या महागाला उपटीला. लय भोपळे यायला लागले ते ह्याला. ही साडी अबा हे खाली, हे यालाची मुंडकी खाली चालली ते. असं काय करायचंय ह्याला, धरा की गंमत बघा. आता तुम्ही म्हणतात लई असं करावं लागतं, वरात लावली काय लोक झालं करू लागत जा की उली तिला धरू तर लागा.
त्याला खुर्ची पाहिजे वर तारीला बांधाय अजून.
मग कसं आणल्याशिवाय कसं, किती दिवस झालं म्हणते ह्याला बघा काहीतरी बघा. एकदा जर भोपळे आले तर किती गावरान भोपळा घेऊन कसले पुडीतले नाही काही नाही आपला घरचा. सारखा पलीकड चला पुढं पुढं चला. आणता का खुर्ची तवा?
म्हणजे असंच.
आणि खुर्ची आणा ना तेवढी. हे सगळे ह्याच्यावर येते ना, ह्याचे गेलं खाली चालले ते. हा बा भोपळा हे दिचा बाप. अयो दोन भोपळे हे
हम्म आलेच ना.
कुठं येतं दिसले का बघा.
ठीक आहे त्यो.
आता हे दोन तीन दिवसांनी ते एक तिथं मला दोन दिसले.
आणि ते आता मोठा ते तीन आहेत, तीन आहेत ते पलीकडे.
हो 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 अयो लय भोपळे आले तो. आणा बरं तुम्ही खुर्ची आणा.
एकाच याला झाकणार नाही.
अहो लय येतील वय. हा बा तो बी एक तिथं एक येला आलाय. कोंबड्याचा बी लय फायदा केला ना, तिकडून अजिबात पाणी लागत नाही त्याला कोंबड्याचं. काय करावं काय करावं, काहीतरी अटकल केल्याशी भागत नाही. रानातल्या लिंबाचं बी काय करावं ते काय नाही, ते तसाच जमिनीला झोपू नये. उचलाय गेलं तर ते बी उचलत नाही. एक माणसे याला बी आपण ह्याच्यातच बांधू. अरे उपटाला काय नाही नाही उपटाला नाही ते तिथं तिथंच किती लांब झालाय पण खालीच गुंडाळला हे. ते बुडका त्याचा तिथं त्याला वरीच चढता येणार, तो तरी काय करेन बिचारा.